नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. आमदार श्री संजय गायकवाड यांच्याकडून पत्रकारांना मिळाले विमाचे कवच कुंडल. सविस्तर वृत्त बुलढाणा. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी आज बुलढाणा पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या मेगा कॅम्पद्वारे दहा लाख रुपयांच्या अपघाती विम्याचे कवच सुमारे शेकडो पत्रकारांनी प्राप्त केले. बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकारांच्या आरोग्य व सुरक्षेसाठी भारतीय डाक विभागाच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत अपघाती विम्याची तरतूद केली आहे. मराठी पत्रकार संघाच्या आव्हानानंतर आयोजित या कॅम्पमध्ये पत्रकारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. जिल्हा अध्यक्ष श्री रणजित सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प यशस्वीरित्या पार पडला. या योजनेत अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाख रुपयेपर्यंत संरक्षण, दवाखान्याचा साठ हजार रुपयाचा खर्च, मुलाच्या शिक्षणासाठी एक लाख रुपये, ओ पी टीसाठी तीस हजार रुपये आणि ॲडमिट झाल्यास प्रतिदिन एक हजार रुपयाची मदत या स्वरूपात कवच दिली आहे. संपूर्ण कुटुंबासाठी आरोग्य शिबिर आयोजित करणाऱ्या मराठी पत्रकार संघाच्या उपक्रमाने याआधीच पत्रकारांना मोठा दिलासा दिला होता. आता संजय गायकवाड यांच्या या निर्णयामुळे पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना मोठे आर्थिक संरक्षण मिळाले आहे.